नमस्कार मित्रांनो, माझे नाव कांचन आहे. माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाले होते आणि मला सात वर्षाची मुलगी आहे. मी शहरातून गावात राहायला आले होते, कारण माझा नवरा काही महिन्या अगोदर दारूच्या आहारी जाऊन वारला होता आणि माझ्याकडे लक्ष देणारे कोणीच नव्हते. माझी सासू होती पण ती आपल्या लहान मुलाकडे राहायला जाणार होती. आता एवढ्या मोठ्या शहरात राहायचे तरी कसे, ते पण एकटे, तसेच साथ पण कुणाची नव्हती. म्हणून मी आपल्या आईकडे गावात आले आणि विचार केला, आयुष्याचे पुढचे दिवस गावात राहूनच जगायचे. तसे जगणे कठीण होते, पण दुसरा कुठला उपाय पण नव्हता. आता काही दिवस मी घरीच होते. त्यानंतर गावातल्या ओळखीच्या लोकांनी मला कंपनीत नोकरीला लावून दिले आणि आता मी रोज कामाला जाऊ लागले. कामात जात असल्याने वेळ कसा जायचा समजत नव्हते आणि पैसे पण येऊ लागले. त्यामुळे मुलीचे शिक्षण तसेच इतर खर्च भागात होता. माझे वय जास्त पण नव्हते आणि मी पाहायला छान होते, त्यामुळे अनेक लोकांचे लक्ष माझ्यावर पडायचे. आता मला कामावर जाऊन बरेच दिवस होऊन गेले. त्या कामावर एक जवळपास माझ्याच वयाचा मुलगा काम करायचा आणि माझ्याकडे बघायचा. एक दोनदा मला असेच वाटले, पण आता मला समजून आले की तो नेहमी माझ्याकडे बघत असतो. त्याचे डिपार्टमेंट वेगळे होते आणि आमचे डिपार्टमेंट वेगळे होते, पण दोन्ही जवळपास असल्यामुळे तो नेहमी माझ्याकडे बघायचा. पण मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे. पण एकदा मला त्याच्याकडेच काम होते म्हणून नाईलाजाने त्याच्याशी बोलावे लागले. त्याच्यासोबत बोलल्यानंतर मला कळले की तो फारच छान बोलतो, कारण त्याने मला सांगितलेले काम फार चांगल्या पद्धतीने सांगितले होते आणि त्याच्या एकदाच्या सांगण्यावरून मला सर्व कळून आले होते. जाताना मी त्याला धन्यवाद म्हटले, तर त्याने हसून मला ठीक आहे म्हणाला. आता कालच्या भेटीनंतर तो माझ्याकडे कमी बघू लागला, पण आमची नजर एक झाली की आम्ही एकमेकांकडे बघून हसायचो आणि आता असेच नेहमी होऊ लागले. पण एक दिवस मी जिच्यासोबत कामाला जात होते ती बाहेर गेली होती आणि काही दिवस कामाला येणार नव्हती, म्हणून मी कशा तरी ऑटोने कंपनीत पोहोचले आणि जाताना ऑटोची वाट बघत होते. तर काही वेळाने तो आला आणि माझ्याजवळ गाडी थांबून म्हणाला, तुमची हरकत नसेल तर सोडतो तुम्हाला. अगोदर मी नाही म्हणाले, पण त्याने परत एकदा म्हटल्यानंतर मी त्याच्या गाडीवर बसले. त्याचे माझ्या गावचे नाव विचारले आणि त्यानंतर तो माझ्याशी काहीच बोलला नाही आणि मी पण त्याच्याशी काहीच बोलले नाही. काही वेळाने माझे गाव आले, त्याने मला सोडले आणि जाताना एक स्माईल दिली.
त्याच्या या वागण्यावरून मला एक समजले होते की तो वाईट प्रवृत्तीचा नाही आहे. आता दुसऱ्या दिवशी मला तो दिसला नाही आणि मला काम जास्त असल्यामुळे मी पण तेवढे लक्ष दिले नाही. आज घरी जाताना परत मला तो तिथेच भेटला आणि हसून म्हणाला, चला. मी त्याच्या गाडीवर बसले आणि जाऊ लागले. आज तो माझ्याशी बोलला, मला माझ्याबद्दल विचारू लागला. सर्वात अगोदर विचारले, काय करतो तुमचा नवरा? मी त्याला सांगितले, माझा नवरा काही महिन्या अगोदर वारला. त्यानंतर हळूहळू सर्व विचारू लागला आणि मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या, पण मी त्याला काहीच विचारले नाही. दुसऱ्या दिवशी मी त्याला दिसताच हसला आणि इशाऱ्याने म्हणाला, जेवण झाले का? मी पण त्याला हो म्हणून मान हलविली आणि आज तर माझ्या येण्याआधीच तो माझी वाट बघत होता. असेच आम्ही बोलत होतो आणि तो म्हणू लागला, एकट्या बाईला जगणे फार कठीण होते, म्हणून कोणाची तरी साथ हवी असते. मी पण त्याला म्हणाले, म्हणून तर मी आईकडे राहायला आले आहे. त्यानंतर त्याने अनेक गोष्टी केल्या, पण त्या गोष्टी समजदारीच्या होत्या, कोणत्याच फालतू गोष्टी त्याने केल्या नाही. त्यामुळे मनात एक वेगळी जागा त्याच्याविषयी निर्माण होऊ लागली. आता आम्ही रोज जात असल्यामुळे आमचे बोलणे फार चांगल्या प्रकारे होऊ लागले. आमचे नंबर सुद्धा एकमेकांकडे आले होते आणि कधी कधी तो जाताना दिसली नाही की कॉल करायचा. कमी दिवसात आम्ही मित्र झालो होतो, पण आता माझी मैत्रीण आल्यामुळे मी तिच्या सोबत येऊ लागले, त्यामुळे आमचे जाणे बंद झाले. पण कामावर आमची रोज भेट व्हायची आणि एक दिवस त्याने मला कॉल केला आणि मी पण त्याच्याशी बोलू लागले. आम्ही त्या दिवशी फार वेळ बोललो आणि आता नेहमी आमचे कॉलवर बोलणे सुरू झाले. हळूहळू त्याला मी आवडू लागले आणि मला सुद्धा तो छान वाटू लागला. पण मनात अनेक प्रश्न होते की तो टाइमपास म्हणून तर बोलत नसेल. पण त्याचे मन माझ्यावर पूर्ण लागले होते आणि त्याच्या बोलण्यावरून मला कळून आले होते. आता आम्हाला बोलून एक वर्षाचा वर झाले होते आणि त्यामुळे मला त्याचा स्वभाव कसा आहे ते फार समजून आले होते. तो माझ्याशी बोलत असताना जास्त बोलत नव्हता आणि मला अनेक गोष्टी फार चांगल्या पद्धतीने समजून सांगायचा. त्याच्या या रोजच्या बोलण्यामुळे मला तो आवडू लागला होता, पण मी त्याला माझ्या मनातले कळू दिले नाही. आणि एक दिवस त्याने मला बाहेर भेटायला बोलवले. मी त्याला म्हणाले, कॉलवर बोल, काय बोलायचे आहे तुला? तर म्हणाला, मला तुझ्यासोबत भेटून बोलायचे आहे, तुला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायचे आहे. मी म्हणाले, ठीक आहे, कुठे भेटायचे सांग. तर म्हणाला, आपण कंपनीपासून काही दूर जाऊ, कारण कुणाला दिसले तर उगाच प्रॉब्लेम नको.
दुसऱ्या दिवशी आम्ही जॉब सुटल्यानंतर तिथे गेलो. त्याने मला एका हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि खाण्याचा ऑर्डर दिला. तसेच म्हणाला, मला तुझ्यापासून काही लपवायचे नाही आहे, म्हणून सांगते. दोन वर्षा अगोदर माझे लग्न झाले आहे, पण माझी बायको बरोबर नव्हती. तिचा चक्कर अगोदरच बाहेर होता आणि लग्नानंतर सुद्धा ती बदलली नाही. काही दिवस राहून ती पळून गेली आणि त्यानंतर मी लग्नाचा विषयच सोडला. तसेच तुझ्यासोबत बोलत असताना मला तू फार छान वाटू लागली आणि आता मला तू खूप आवडतेस. त्याच्या या बोलण्यावरून मला त्याला काय उत्तर द्यावे कळत नव्हते, पण मला सुद्धा तो आवडत होता. त्यावेळेस मी त्याला काहीच उत्तर दिले नाही आणि म्हणाले, मी तुला माझा विचार नंतर सांगते. त्यानंतर आम्ही जेवण केले आणि आपल्या घरच्या दिशेने आलो. घरी येताना माझ्या डोक्यात तोच विचार सुरू होता आणि कदाचित त्याला पण तसेच वाटत असेल, मी काय उत्तर देणार म्हणून. आणि त्यामुळे आम्ही एकमेकांसोबत काहीच बोललो नाही. मी घरी आले आणि आपली कामे करू लागले. रात्री मला त्याचा कॉल आला, पण तो मी उचलला नाही. सकाळी मला तो कामावर भेटला आणि माझ्याकडे बघितले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक चिंता दिसत होती. कदाचित माझ्या उत्तरची त्याला वाट असावी. मी त्याच्याकडे बघून स्माईल दिली तेव्हा तो पण हसला. त्यानंतर आमचे भेट झाली नाही. घरी येताना मी माझ्या मैत्रीणसोबत आले. रात्री परत त्याचा कॉल आला आणि म्हणाला, तू तुझे उत्तर सांगितले नाही. मी त्याला म्हणाले, माझे उत्तर हो आहे आणि मला सुद्धा तू आवडतो. हे ऐकून तो अगोदर काही वेळ शांत होता. त्यानंतर परत त्याने मला विचारले, काय म्हणाली तू? मी त्याला हसून म्हणाले, मला पण तू आवडतो. हे ऐकल्यावर तो फार खुश झाला. त्याला फारच आनंद झाला होता आणि त्या दिवशी आम्ही फार वेळ बोललो आणि त्या दिवसानंतर आमची मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले होते. आणि असेच दिवस जाऊ लागले आणि आमचे प्रेम फार वाढू लागले. आता आम्ही रोज एकमेकासोबत बोलत होतो आणि आपल्या मनातल्या गोष्टी सांगू लागलो. आम्ही आता आमचे भेटणे पण होऊ लागले. आणि एक दिवस तो मला म्हणाला, चल तुला माझ्या आईशी भेटवतो. मी पण त्याच्यासोबत गेले, पण घरी गेल्यावर माहीत झाले की त्याची आई बाजूच्या बाईसोबत काही वेळा अगोदर गेली आहे. आता घरी तो आणि मीच होतो, त्यामुळे मला थोडे वेगळे वाटत होते. त्याने मला पाणी दिले आणि नंतर चहा केला. आम्ही चहा पित होतो आणि तो म्हणाला, हे माझे घर, आई आणि मीच राहतो इथे. पण तो आता माझ्या जवळ येऊन त्या सर्व गोष्टी सांगत होता आणि इतक्या जवळ आतापर्यंत कोणी आले नव्हते. मला फार वेगळे फील होऊ लागले आणि त्याने एक हात माझ्या हातावर ठेवला. आता तर अजूनच माझी अवस्था बिघडू लागली. आता मी काही न बोलण्याने त्याची हिंमत वाढली आणि तो अजून समोर आला. त्याने माझ्या एकदम समोर येऊन त्याने माझ्या त्या पाणावलेल्या नाजूक अशा गोष्टीवर ठेवून दिले. आता माझ्या अंगात सर्वत्र आग पसरू लागली, कारण अनेक वर्षापासून मी तहानलेले होते. तो अजून उत्साहाने आपले काम करीत होता आणि मला त्याचा आनंद येऊ लागला.
त्याने लगेच माझे सर्व मोकळे केले आणि आपले पण सर्व दूर करू लागला. आता आम्ही कधी बघितले नाही अशा अवस्थेत होतो. तो तर फारच रंगात होता. त्याने एक एक करून माझे आणि मी पण त्याला आणि एकमेकांना आनंद देऊ लागलो. भरपूर वेळ आम्ही त्याच स्थितीमध्ये रमून गेलो होतो. त्यानंतर तो तिथून उठून खाली आला आणि त्याचा हलका स्पर्श होताच माझ्या अंगात वीज धावू लागली, कारण अनेक दिवसापासून मी शांत होते. आता त्याने माझ्या त्या गोष्टीवर नेऊन सोडले आणि माझी स्थिती बिघडू लागली. आनंद पण येत होता आणि त्रास पण होत होता, पण या गोष्टीमुळे मला फार समाधान वाटले. तो अजून उत्साहात येऊन वेगाने आपले काम करू लागला आणि आता मला पण फार छान वाटू लागले. आम्ही फार वेळ आपले प्रेम व्यक्त केले. त्यानंतर त्याने मला घरी सोडले. आता आमचे मन पूर्णपणे जुळले आहे आणि त्याने मला लग्नासाठी बोलला आहे आणि म्हणाला, तुझ्या मुलीला सुद्धा आपल्याकडे घेऊन ये, आपण सोबत राहून तिला शिकवू आणि तिचे आयुष्य फार चांगल्या प्रकारे घडवू. आणि या सर्व गोष्टी ऐकून मला फार आनंद झाला आहे. अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.